स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये।
अहो आजी, असं इथं कचरा टाकू नये रस्त्यावर.
पावसाच्या पाण्यानं होऊन जातं.
अहो पण पुढे जाऊन ते मच्छर होतील, डेंग्यू होतील, लहान लेकरांना डेंग्यू होतील, मच्छर गोळा होतील, मग काय करणार? म्हणून ओला कचरा, सुका कचरा दोन्ही वेगवेगळी टाकावा.
हो, आली आजपासून वेगळं करते.
मी सातवीत शिकते. मी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसेच परिसरही स्वच्छ ठेवायला हवा. आपण आपला परिसर स्वच्छ नाही ठेवला तर आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या घरातल्या लोकांना वेगवेगळे रोग होऊ शकतात, आजार होऊ शकतात. डेंग्यू होऊ शकते, मच्छर चावल्याने वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊ शकतात. म्हणून आपण आपला घर स्वच्छ ठेवला तर परिसरही स्वच्छ ठेवायला हवा. घंटा गाडी आल्यावर ओला कचरा वेगळीकड, सुका कचरा वेगळीकडे टाकावा, अशी आपला आपणास नम्र विनंती. धन्यवाद.
अगं थांब. अगं, असा कचरा टाकल्याने आपल्यालाच त्रास होतो. नमस्कार, माझे नाव प्रज्ञा प्रकाश गिराम. मी इयत्ता सातवी बमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज रा चंडक प्रशाला. आणि आज मी मगाशी जसे सांगितले तसे असं कुठल्याही जागी आपण कचरा टाकू नये, कारण आपल्यापाशी रोगराई पसरते, सगळे सर्वांना रोगराई होते आणि मग नंतरनं त्याचा त्रास आपल्याला होतो. मग त्या त्याच्यासाठी उपाय काय बरं? तर स सकाळी कचरा गाडी येते, ओला कचरा वेगळा ठेवायचा व सुका कचरा वेगळा ठेवायचा. मग तो कचरा कचरा गाडीमध्ये टाकायचा, ज्याच्याने रोगराई पसरणार नाही, देशही स्वच्छ राहील व असे कोणतेही आजार आपण आपल्यापाशी आपल्या स्वतःहून घेऊन येतो तो आजारही आपल्या आपल्याला होणार नाही, याची आपण पूर्णतः काळजी घेतली पाहिजे. म्हणून आपण सकाळी कचरा गाडीमध्ये कचरा टाकला पाहिजे, त्याच्याने आपला देशही स्वच्छ राहील.